श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात. तर पहा, ही जी शनिवारच्या दिवशी चालू होणारी दत्त जयंती आहे तर ती 15 तारखेला 15 डिसेंबरला समाप्त होणार आहे. पहा, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. तर ही दत्त जयंती जी आहे तर ती शनिवारी सायंकाळी 4 वाजून 51 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 15 डिसेंबरला दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार दत्त जयंती जी आहे तर ती आपल्याला 14 डिसेंबरला साजरी करायची आहे. इतर कॅलेंडर पाहता यंदा दत्तात्रेयाची जयंती जी आहे तर ती 14 डिसेंबर रोजी साजरी करण्यात येणार आहे आणि श्री स्वामी समर्थांच्या कॅलेंडरनुसार ही जयंती जी आहे तर ती 15 डिसेंबर रोजी साजरी करण्यात येणार आहे. तर उदयतिथीनुसार 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करावी असं सांगितलं जात आहे. तर भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्री आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयाच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयाचे 24 गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर पहा, या शुभ दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. तर उद्या दत्त जयंती आहे तर आपल्याला उंबराच्या झाडाला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आता ही वस्तू कशा पद्धतीने अर्पण करायची आहे, कोणती वस्तू अर्पण करायची आहे, त्याचे नियम काय आहेत, का सर्व गोष्टींची जी माहिती आहे तर ती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ असंही लिहू शकता. तर पहा, 21 गुणांनी परिपूर्ण असा औदुंबर वृक्ष जो आहे तर त्याला कल्पतरू देखील म्हटलं गेलेलं आहे आणि ह्याच वृक्षाखाली सद्गुरू दत्त महाराज यांनी साधना केली होती आणि प्रभू विष्णूंनी औदुंबराला असा आशीर्वाद दिला आहे की या झाडाची जी फळं आहेत तर ती वर्षभर येत राहतील आणि त्याचबरोबर या झाडाची जे कोणी पूजा करेल किंवा या झाडाची जी विधिवत पूजा प्रदक्षिणा कोणी घालेल तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कधीही सुख शांती समृद्धीची कमी होणार नाही आणि त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील.
त्याचबरोबर या झाडाचे नियमित जर आपण प्रदक्षिणा घातल्या तर संतती प्राप्ती देखील होईल. एखाद्या व्यक्तीने या झाडाचं दर्शन केलं तर त्या व्यक्तीची उग्रता शांत होते. औदुंबराचं सेवन हे जन्मजन्मांतरीचे पाप हे नष्ट करत असतं. त्याचबरोबर व्यक्तीला इच्छित फलप्राप्ती देखील होते. म्हणूनच उद्या आपल्याला या झाडाची सेवा जी आहे तर ती करायची आहे. ती कशा पद्धतीने करायची आहे, त्या झाडाला काय अर्पण करायचं आहे याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. पहा, हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याही करता येणार आहे आणि परवाही करता येणार आहे, कारण दत्त जयंती ही दोनही दिवशी आलेली आहे. पहा, आपल्याला उपाय काय करायचा आहे तर आपल्याला एक तांब्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. तो पाण्याने स्वच्छ घ्यायचा आहे. स्वच्छ पाणी त्यामध्ये भरायचं आहे पिण्याचं. इतरत्र कोणतंही नळाचं किंवा बेसिनचं पाणी तुम्हाला भरायचं नाही. तुम्हाला स्वच्छ पाणी त्यामध्ये भरायचं आहे आणि कच्चं दूध तुम्हाला चम्मचभर त्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये चिमूटभर आपल्याला साखर बी टाकायची आहे. एक दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक दिवा म्हणजे तुम्ही तुपाचा घेऊ शकता किंवा मग तिळाच्या तेलाचा घेऊ शकता. तुम्ही यापैकी कोणत्याही प्रकारचा दिवा घेऊन जाऊ शकता. पहा, हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे जल जे आहे तर ते औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तसेच औदुंबराच्या झाडाला हळद कुंकू अक्षदा फुलं वाहायची आहेत. अगरबत्ती तुम्हाला तिथे लावायची आहे. औदुंबराच्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना देखील तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. तिथे बसून सुद्धा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तिथे बसून तुम्हाला पहा, तिथे बसून जो गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि जो 18वा अध्याय आहे हे दोन अध्याय जर तिथे बसून तुम्ही पठण केले तर तुमची जी काही समस्या आहे ती नक्की दूर होऊन जाईल. आपल्या घरामध्ये कधी कधी पैसा येतो पण तो कधी टिकून राहत नाही. आला तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने निघून जातो. आपली आर्थिक समस्या आपल्याला जाणवायला सुरुवात होते. औदुंबर वृक्षाची आपण अशा पद्धतीने जर सेवा केली तर याचं फळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होते. तर पहा, औदुंबराच्या सेवेने आपल्या जन्मजन्मांतरीचे पापे ही नष्ट होतात. औदुंबराच्या झाडाखाली नृसिंह सरस्वती यांनी सुद्धा प्रार्थना केली होती. या औदुंबराच्या झाडाखाली आपण एखाद्या ब्राह्मणाला जर जीव घातला तर आपल्याला अनेक ब्राह्मणांना त्या झाडाखाली जीव घालल्याचं पुण्य प्राप्त होते. झाडाला 1 लक्ष प्रदक्षिणा जर घातल्या तर कुष्ठरोगासारखे रोग सुद्धा बरे होतात. झाडाखाली जर आपण जप अनुष्ठान केले तर आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने जर तुम्ही स्नान केलं तर भगीरथीमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होते. औदुंबराची सेवा केल्याने धन धान्य संपत्ती आणि सर्व प्रकारचे ऐश्वर हे प्राप्त होते. म्हणून उद्याचा दिवस जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा दिवस आहे.
उद्या आणि परवा या दोनही दिवशी तुम्हाला ही सेवा करता येणार आहे. तुम्हाला केंद्रामध्ये जाणं शक्य नसेल, दत्त महाराजांच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली जाऊन जरी तुम्ही ह्या सेवा केल्या तरीसुद्धा तुम्हाला दत्त मंदिरात गेल्याचं पुण्य प्राप्त होईल. तर पहा, या दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबर वृक्षामध्ये दत्ततत्व हे 100% उतरलेलं असतं आणि अशा या वातावरणामध्ये आपण जर काही पूजा, सेवा आणि उपाय जर केले तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला दत्त महाराज देत असतात. अशा पद्धतीने अशी सेवा आपल्याला उद्याच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची करायची आहे. अशी सेवा जर आपण औदुंबराच्या झाडाची केली तर आपल्याला जे दत्त महाराज आहेत तर त्यांची कृपा आशीर्वाद प्राप्त होतील, आपल्याला धनलाभ होईल, आपल्या जीवनातील दुःख, अडचणी, संकट हे दूर होऊन जातील, आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल. आणि असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय उद्याच्या दिवशी करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.